मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये पुढील 4 दिवस हलक्या आणि मध्यम स्वरूपासह वादळी पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. मुंबईसह ठाणे, पालघर आणि रायगड या शेजारच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह पावसाचा अंदाज आहे. मुंबई, पुणे या शहरांमध्ये होणाऱ्या अतिवृष्टीचा अंदाज येण्यास अनेक अडचणी येत होत्या आणि त्या यंदाच्या मान्सून हंगामापासून सध्या कमी होतील अशी आशा आहे, कारण सप्टेंबर 2024 मध्ये एक्सपॅन्ड रडार बसवण्यात आलेले आणि त्यामुळे मुंबई जलमय होण्याच्या किमान 5 ते 6 तास आधी हा अंदाज मिळणार आहे. हेच रडार पुणे आणि कोकणामधील काही भाग कव्हर करेल. संभाजीनगरमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली. विजांच्या कडकडाटासह पावसानं हजेरी लावली. शहरी भागांमध्ये पावसामुळे गारवा निर्माण झाला, मात्र अचानक आलेल्या पावसामुळे ग्रामीण भागांमध्ये शेती पिकांचं नुकसान झालं. संभाजीनगरमधील शिवाजीनगर ते Beed बायपास भुयारी मार्गामध्ये पहिल्या पावसामध्ये पाणी तुंबलं. भुयारी मार्ग तुंबल्यामुळे वाहतूक कोंडी झालेली होती आणि पाणी निघेपर्यंत भुयारी मार्ग वाहतुकीस बंद ठेवण्यात आल्याची माहिती. अहिल्यानगरमध्ये अर्ध्या तासाच्या पावसामध्येच नाले आणि गटारं तुंबलेली आहेत आणि त्यामुळे पालिकेच्या नालेसफाईचा दावा फोल ठरल्याचं पाहायला मिळालं. शहरामधील प्रमुख चौक, बाजारपेठा आणि नागरी वसाहतींमध्ये पाण्याचे लोट वाहू लागलेले आहेत. योग्य पद्धतीत नालेसफाई झाली नसल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली आहे. कोल्हापूरमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आणि शहापूर बस स्थानकामधील छताला गळती लागल्यामुळे प्रवाशांची चांगलीच तारांबळ उडाली. पावसामुळे शहापूर बस स्थानकाची दयनीय अवस्था समोर आलेली आहे आणि प्रवाशांकडून स्थानकाच्या दुरुस्तीची मागणी सुद्धा होती आहे. कोल्हापूरमध्ये मागील 4 ते 5 दिवसांपासून दररोज पाऊस कोसळतोय आणि या पावसामुळे शहरातल्या महाद्वार रोड इथं काही दुकानामध्ये पाणी शिरलं. रस्त्यांची उंची वाढवली आणि त्यामुळे पाणी थेट दुकानांमध्ये शिरलेलं आहे. Hingoli जिल्ह्यामध्ये काल अनेक भागांमध्ये मान्सून पूर्व अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. वादळी वाऱ्यामुळे अनेक भागांमधील विद्युत खांब मोडून पडले आणि त्यामुळे सेनगाव तालुक्यामधील 15 ते 20 गावांमधील विद्युत पुरवठा रात्रभर खंडित झालेला होता. विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे नागरिकांना उकाड्याचा त्रास सहन करावा लागतोय. जोरदार पावसामुळे बंगळुरू शहरामधील अनेक घरांमध्ये पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. शहरामधील अनेक सखल भागांमध्ये पाणी शिरल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. लोकांना घरामधून बाहेर पडणं सुद्धा कठीण झालंय आणि त्यामुळे प्रशासनाकडून पाणी काढण्याचं आणि मदत पुरवण्याचे प्रयत्न सुद्धा सुरू आहेत.
अकोल्यामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आणि वादळी वाऱ्यासह पाऊस असल्याने शहरामधील वीज पुरवठा खंडित झाला. दरम्यान या पावसामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. पिकांचं नुकसान होण्याची शक्यता, नागरिकांनी आवश्यक कारण असल्याशिवाय घराबाहेर पडू नये असं आवाहन सुद्धा केलं गेलंय. जालन्याच्या भोकरदन तालुक्यामधील कोठारा जैनपूर इथं वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं हजेरी लावली. जिल्ह्यामधील भोकरदन, परतूर आणि घनसावंगी तालुक्यामधील काही भागांमध्ये वादळी पावसाने जोरदार हजेरी लावली आणि यामुळे परतूर तालुक्यामधील सातोना बुद्रुक येथील नाले ओढे प्रवाहित झालेले असून रस्त्यावर पावसाचं पाणी सुद्धा साचलेलं होतं.